Bhadgaon तालुक्यातील जिवार्डी शेत शिवारातील महिलेच्या शेतीचा ताबा बळजबरीने घेत असल्याचा आरोप महिलेने केल्यावरून तिघाही संशयितांविरोधात Bhadgaon पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 9 मार्च रोजी सकाळी 8 वाजता हाती आली आहे. दिनांक 1 मार्च 2025 रोजी रात्री 1:30 वाजता नंतर जिवार्डी गावात राहणारे रामचंद्र दाभाडे, मधुकर दाभाडे, नारायण दाभाडे यांनी जिवार्डी गावातील छाया पवार यांचे सर्वे नंबर 401 या शेतीमध्ये त्यांना न सांगता रात्रीचे वेळी ट्रॅक्टरने त्यांचे शेत त्यांचे परवानगी शिवाय नांगरून त्यांचे शेताचा ताबा जबरीने घेण्यासाठी तिघाही व्यक्ती यांनी प्रयत्न केला. त्यास छाया पवार यांनी विरोध केला असता ते लाठ्या काठ्या घेऊन त्यांचे अंगावर मारण्यास धावून आले व गलिच्छ शिवीगाळ करून तू ही शेती कशी करते व तुला कोण मदत करतो, त्यांचे हातपाय तोडून टाकू असे म्हटले. तसेच दिनांक 7 मार्च 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता पुन्हा त्यांच्या शेतात ट्रॅक्टरने नांगरणी करताना ते मिळून आले असून त्यांनी जबरीने छाया पवार यांच्या शेताचा ताबा घेऊन अतिक्रमण केले असा आरोप करत तशी फिर्याद Bhadgaon पोलीस स्टेशन येथे छाया पवार यांनी दिल्यावरून संशयित रामचंद्र दाभाडे, मधुकर दाभाडे, नारायण दाभाडे राहणार जुवार्डी यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये Bhadgaon पोलीस स्टेशन येथे दिनांक 7 मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अनिल अहिरे हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.